नमस्कार गुदेबाई, काय म्हणता, आज कशी पाहिली जोडी?
नमस्कार. आज जोडी चांगली पळाली.
बर बर बर. कसं काय नियोजन कसं झालेलं काय?
नियोजन.
जीवन ड्रायव्हरचं सुंदर बरं मला वाटते याआधी पण एक 6-7 महिन्यापूर्वी पायरा झालेला, बरेच दिवसानंतर पायरा झाला.
हा, बिनजोडला पण ही गाडी पळालेली, फेऱ्याला फेरा काढलेला बिनजोडच्या फाटी मुंबईला.
अनिल भाऊंनी टाकलेलं आहे कुठला तरी हिंद केसरी बैल आहे. हिंद केसरी बैल म्हटल्यावर त्यांना पण माहित होतं, पण सांगितलं नाही. काय सांगा?
नाही, आता मामांनी नियोजन केलं तर मामांनी नियोजन केलं की आम्हाला कोणालाच माहिती नसतं.
बर, कशा पद्धतीने पाहिली जोडी काय म्हणजे?
जोडी चांगलीच पळाली.
सुंदर आणि बकासूर चांगली पाहिली.
हा.
गटाला वगैरे स्पीड वगैरे कसं?
गटाला पण चांगला स्पीड होता. बैल पण आता ह्याच्याने डावीने मारलेलं, डावीने हे केलं.
बर बर, आज डावीनं पळवलं का?
हा.
म्हणजे पहिल्यांदा उजवीनं पळवायचं तर डावीनं कसं स्पीड लागतंय आपण बघितलं.
चांगलं.
बिनजोडला पण मला वाटतं डावीनच पळवलेलं त्यावेळेस.
बैलाला चांगलं स्पीड लागतंय.
चांगलं स्पीड लागतं.
पब्लिकने पण बैल पळतो चांगलाच.
चाचा होते आज, नेहमी चाचा चालवतात.
हम्म. आता काय चाचांनाच बैल हा हातात बसला आणि चाचा ड्रायव्हर असतो.
हातात बसलाय म्हणावं लागेल 100%. आणि त्याला पण कळते की बाबा चाचा आहेत आपल्या गाडीवर, त्यामुळे काय विषय नाही.
हम्म.
तरी जे आज फॅन फॉलोअर्स आले वगैरे सगळे सर्व फोटो वगैरे काढून घेतात, काय सांगाल म्हणजे त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आज पण ह्या भागात तर खूप फॅन फॉलोअर्स आहे बैलाचे.
हा,
आज सकाळपासून खूप लोक आलते बैलापाशी.
तरी आनंद वाटतो का की बाबा आपल्या बैलाला एवढे फोटो काढतात?
आनंद तर वाटतोच आता, बैलांनी एवढं कमवले, बैलाचे एवढे फॅन फॉलोईंग आहे.
तरी दादा आजचं लांबचं मैदान म्हटलं की तुम्ही संध्याकाळी वगैरे निघता, एक प्रकारचा ताण वगैरे बकासूरवर पडू नये म्हणून तुम्ही काय करता, काय सांगाल?
हो ते काय आता लवकर निघतो, जागा वगैरे बघतो नाही का, लवकर आल्यावर बैलाला कसा आराम पण भेटतो.
हा,
गटाची चिठ्ठी निघुस्तोवर.
बर बर. मग तुम्ही मी बघता की जेवढं लांबचं मैदान असेल तेव्हा तुम्ही सकाळी लवकर येता.
हो.
बकासूर पळला तर पहिला ते 5 गटामध्येच पळतो, विश्रांती असते बरं.
हो, कारण बैलाला पण आराम पाहिजे ना, आता एवढा लांबचा प्रवास करून येतो, सेमीपर्यंत आराम भेटतो बैलाला. आज कसं आता पाऊस पडला त्याच्यामुळं सगळंच कॅन्सल झालं.
एक प्रकारे पाऊस पडला, कुठेतरी इच्छा होती सेमी फायनल बघावी, प्रेक्षकांना इच्छा होती सेमी बघावी, फायनल बघावी, कारण सर्व नामांकित नंदी आलेले, बकासूर पण होता आणि टॉपचा पायरा होता.
हा. काय आता नशिबाचा खेळ. हो.
काय म्हणजे काय जरा थोडस पावसाने हिरामोड गेली का म्हणजे असे जरा मनाची,
हो, आता काय सगळ्यांचे हाल झाले. आता चिखल पण तुम्ही बघू शकता, गाड्या पण निघत नाही.
गाड्या पण निघण झाल्या.
आता कशी बशी आमची पण गाडी निघली.
बर बर बर. तरी गुदेबाई आता गोट्यावरचं नियोजन आता डायरेक्ट मुळशीला जाणार आहात का कसं काय?
हो, आता डायरेक्ट आता बक्षीस नेमून दिले म्हणले, आता डायरेक्ट घरी.
बर बर. आणि तरी कमिटीने जो निर्णय घेतला 16,000 रुपये गट पासला, त्या निर्णयाबद्दल काय म्हणणं आहे आपलं? म्हणजे
काय आता कमिटीने पण चांगला निर्णय घेतला. आता उद्या पण, आता उद्यापर्यंत ते काय सुकणार नाही फाट्या.
कारण सर्व बैलगाडी मालकांचं म्हणणं होतं की उद्या काय सांगू शकत नाही, रात्री पाऊस पडला तर उद्या होतंय का नाही परत,
हो. हा, मग त्याच्यामुळे ते बराबर केलं कमिटीने पण.
कारण बरीचशी लांबून बैलगाडी मालक, आता तुम्ही मुळशीवरून आला, तुम्हाला येणं शक्य होत नाही ते म्हणजे इतक्याला.
हम्म. बरेच लोक आता बरेच बैलगाड्या मालक लांबून लांबून आलेत. आज बैल बघू शकता, फुल बाहेरची बाहेरची बैल आहेत आलेली.
बर बर. 28ला मोठं मैदान आहे आता, बक्याबाई दिसणार आहे का तिथं?
हो, दिसणार आहे.
पायरा टॉपचाच असणार आहे का?
पायऱ्या पण आता आपण सगळे टॉपचेच करणार आहे बैल पण.
बर, असं का बरं, काय विषय?
करायचे आता बैलाला पण, आता सगळ्यांना बैल देतो आपण. आता टॉपच्या पायऱ्यात पण पाळायचं.
आता सीझन आता बघताय आपण, पावसाळा चालू होईल. या सीझनला कुठं आपला बकाया पाळणार आहे आता?
आता
बिनजोडला जाणार का कसं काय? सासवड फाटी झाली.
बिनजोडला तर आपला सासवड फाटीवर.
तिथंच पळणार आता.
हा,
म्हणजे घाटावर सध्या जरा कमी दिसेल आता.
कमी दिसेल आता. आता मैदान पण कमी होते ना.
बर बर बर, चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.